प्राजक्ता, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugवर.
धन्यवाद.
आज म्हणजे वाघाचे पंजे फ्रेश चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्च सोहळा संपन्न झालेला आहे. तुझा रोल खूप इंटरेस्टिंग वाटतोय या चित्रपटात, तर तुझ्या रोलबद्दल प्लीज आम्हा प्रेक्षकांना सगळ्यांना सांग.
30 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. माझी विनंती की चित्रपटगृहात जाऊनच पहा. माझा याआधीचा चित्रपट जसा तुम्ही यशस्वी केला तसा हाही करा. खूप गोड रोल आहे. संजय सरांच्या बायकोचा रोल आहे. एक छान भोळी बायको आहे, जशी मी अजिबात नाही आहे प्रत्यक्ष आयुष्यात. तर अशी टिपिकल बायको जशी असते तसा रोल आहे आणि तिला एक वेगळा काय म्हणतात आजार आहे. तो काय आहे तो तुम्हाला कळण्यासाठी चित्रपट पाहावा लागेल.
म्युझिक बद्दल काय सांगाल याच्यात?
कमाल हर्षवर्धन वावरेने कमाल गाणी केलेली आहेत. त्यांनी उत्तम लिहिलेली आहेत. खूप छान श्रवणीय गाणी आहेत आणि उत्तम संगीतबद्ध केलेली आहेत. खूप दिवसांनी मी अशी गाणी ऐकतेय की जी पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटतील, लूपवर आपण ऐकू शकू.
ओव्हरऑल चित्रपटाचा सेटअप कसा झालेला होता? कारण की खूप लवकर हा चित्रपट शूट होऊन रिलीज होतोय जवळपास 4 महिन्यांमध्ये, तर त्याबद्दल थोडं सांगशील का?
पटकन शूट झालेला चित्रपट आहे, त्यामुळे अरे संपला चित्रपट, शूटिंग संपलं असं आमचं झालं होतं. आणि पुढचं जे पोस्ट प्रोडक्शन आहे ते सुद्धा खूप वेगाने झालेलं आहे आणि खूप पटकन तो चित्रपट तुमच्या समोर येतोय. तर आपण कुठली कलाकृती काम करतो त्याचं काय म्हणतात पूर्णत्व तेव्हाच येतं जेव्हा तो तुमच्या प्रेक्षकांसमोर येतो. तर हा तुमच्या समोर आल्याने ह्याचा एक वेगळा आनंद आहे.
तुझ्या खास फॅन्ससाठी काय मेसेज देशील या चित्रपटासाठी?
तुम्ही जसं इतके वर्ष माझ्यावर प्रेम केलंय, तुमच्या प्रेमामुळे मी आहे, तसंच प्रेम माझ्यावर करत राहा. तुम्हाला आवडतील, तुम्हाला भावतील, तुम्हाला आनंद देतील अशा पद्धतीची कामं करण्याचा प्रयत्न मी नेहमीच करेन.
खूप खूप शुभेच्छा तुला.
खूप खूप धन्यवाद, खूप प्रेम.